श्री स्वामी समर्थ. हरतालिका तीजला मातीच्या शिवलिंगाची पूजा का करतात? महत्त्व आणि नियम जाणून घ्या. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला महिला हरतालिका तीजचं निर्जला व्रत करतात. हे व्रत खूप कठीण आहे. हे सौभाग्यवती महिलांचं विशेष पर्व आहे. या दिवशी महिला निर्जला व्रत करतात. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली चांगला वर मिळावा या इच्छेने भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मातीच्या मूर्तींची अष्टप्रहर पूजा करतात. चला, या व्रताचं महत्त्व आणि नियम सविस्तर जाणून घेऊया. मातीचं शिवलिंग का बनवतात? माता सतीने देहत्याग केल्यानंतर हिमवान आणि हेमावती यांच्या घरी पार्वतीच्या रूपात जन्म घेतला. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांनी लहानपणापासूनच घोर तप सुरू केलं होतं. यामुळे त्यांचे आई वडील खूप चिंतेत होते. पार्वतीने सर्वांना सांगितलं होतं की त्या केवळ महादेव यांनाच पती म्हणून स्वीकार करतील. त्यानंतर एका मैत्रिणीच्या सल्ल्याने पार्वतीने एका घनदाट जंगलातल्या गुहेत भगवान शिवाची आराधना केली. शेवटी भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीला हस्त नक्षत्रात पार्वतीने मातीचं शिवलिंग बनवून त्याची विधिवत पूजा केली आणि रात्रभर जागरण केलं. माता पार्वतीच्या तपामुळे प्रसन्न होऊन भगवान शिवानं त्यांना पत्नी म्हणून स्वीकारलं. तेव्हापासूनच या दिवशी मातीचं शिवलिंग बनवून पूजा करण्याची आणि व्रत करण्याची परंपरा सुरू झाली. महिला हे व्रत का करतात? या व्रतात विवाहित महिला अखंड सौभाग्यासाठी माता पार्वती आणि भगवान शिवाची आराधना करतात, तर अविवाहित मुली इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. हरतालिका तीजची अष्टप्रहर पूजा. 24 तासांमध्ये 8 प्रहर असतात. वजा दिवसाचे 4 प्रहर आहेत, पूर्वाह्न, मध्यान्ह, अपराह्न आणि सायंकाल. तर रात्रीचे 4 प्रहर आहेत, वजा प्रदोष, निशीथ, त्रियामा आणि उषा. पहिली पूजा पहाटे पहाटेचे 4 वाजून 30 मिनिटे ते पहाटेचे 5 वाजून 16 मिनिटे दरम्यान किंवा सकाळी 11 ते 12 दरम्यान. दुसरी पूजा संध्याकाळी सकाळचे 6 वाजून 36 मिनिटे ते सकाळचे 7 वाजून 45 मिनिटे दरम्यान. तिसरी पूजा रात्री सकाळचे 11 वाजून 56 मिनिटे ते दुपारचे 12 वाजून 42 मिनिटे दरम्यान. चौथी पूजा रात्रीचे 2 वाजून 30 मिनिटे ते पहाटेचे 3 वाजून 30 मिनिटे दरम्यान. पाचवी पूजा सकाळी 5 वाजता किंवा ब्रह्ममुहूर्तावर. सकाळच्या पूजेनंतरच उपवास सोडला जातो. स्थानिक वेळेनुसार मुहूर्तामध्ये 1 ते 5 मिनिटांचा फरक असू शकतो. हरतालिका व्रताचे कठोर नियम. तिथी सुरू होण्यापूर्वीच अन्न आणि पाण्याचा त्याग केला जातो. सूर्योदयानंतर नित्यकर्मातून निवृत्त होऊन पूजेची सुरुवात होते. व्रताचा संकल्प केला जातो आणि मग विधिवत पूजा सुरू होते. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा झाल्यावर पाणी पिऊन उपवास सोडण्याची पद्धत आहे. मान्यतेनुसार जर एखाद्या अविवाहित किंवा विवाहित महिलेने एकदा हे व्रत करायला सुरुवात केली तर तिला आयुष्यभर हे व्रत करावं लागतं. आजारी असल्यावर दुसरी महिला किंवा पती हे व्रत करू शकतात.
एका दंतकथेनुसार अशीही मान्यता आहे की जर कोणत्याही प्रकारचे अन्न किंवा इतर पदार्थ ग्रहण केले तर त्या पदार्थाच्या स्वभावानुसार त्याचा पुढचा जन्म त्याच योनीत होतो. पण ही केवळ एक मान्यता आहे. या व्रतामध्ये महिलांना रात्रभर जागरण करावं लागतं आणि जागून मातीच्या शिवलिंगाची अष्टप्रहरानुसार पूजा करावी लागते. रात्रभर भजन, कीर्तन किंवा जप केला जातो. या व्रतादरम्यान हरतालिका तीजची कथा ऐकणं आवश्यक आहे. कथेविना हे व्रत अपूर्ण मानलं जातं अशी मान्यता आहे. हरतालिका व्रताची पूजा कशी करतात? पूजा साहित्य. पूजेमध्ये पंचामृत, मिठाई, फळं, फुलं, नारळ, कापूर, कुमकुम, सुपारी, शेंदूर, अबीर, चंदन, लाकडी पाटा, पितळी कलश, तसेच कापूर, अगरू, केसर, कस्तुरी, कमलजल, आंबा, उसाचा रस, दोन सुहाग पिटारे, नैवेद्य, प्रसाद, गूळ, तूप आणि विविध प्रकारची पानं इत्यादी साहित्य असतं. हरतालिका तीज व्रत पूजा विधी. या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूच्या आणि काळ्या मातीच्या हाताने बनवलेल्या मूर्तींची पूजा सूर्यास्तानंतर प्रदोष काळात सुरू होते, जी सकाळी उपवास सोडेपर्यंत सुरू राहते. पूजास्थळ फुलं आणि पानांनी सजवून एक पाट ठेवा आणि त्यावर केळीची पानं अंथरून भगवान शंकर, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती स्थापित करा. यानंतर माता पार्वतीला सौभाग्यवतींच्या सर्व वस्तू आणि शिवाला धोती व अंगोछा अर्पण करून षोडशोपचार पूजन करा. मग तीजची कथा ऐका आणि रात्रभर जागरण करा. आरतीनंतर सकाळी माता पार्वतीला शेंदूर अर्पण करा आणि रव्याचा प्रसाद अर्पण करून उपवास सोडा. शिव, पार्वती आणि गणेश यांच्या मूर्तींचं सकाळी विधिवत विसर्जन झाल्यावर उपवास सोडला जातो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.